हरे कृष्णा. नमस्कार, मी पंकज, Divine Gyan या आपल्या आध्यात्मिक चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत Angel Number 4 बद्दल. मित्रांनो, तुम्हाला वारंवार 4 हा अंक दिसतोय का? हा तुमच्या आयुष्यात देवदूतांकडून आलेला एक विशेष संदेश आहे. आजच्या Divine Gyan व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत Angel Number 4चा खरा अर्थ, Angel Number 4चा दैवी संदेश आणि या अंकाशी संबंधित सकारात्मक बदल. Angel Number 4 म्हणजे काय? व्हिडिओला सुरू करण्याआधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Angel Number 4 हा पृथ्वी तत्वाशी संबंधित आहे. तो स्थिरता, मजबूत पाया, जबाबदारी आणि मेहनतीचं प्रतीक आहे. जसं एखादं घर 4 भक्कम खांबावरती उभं असतं, तसेच आपल्या जीवनालाही 4 मूल्यांची गरज असते: विश्वास, संयम, परिश्रम आणि सातत्य. जेव्हा तुम्हाला वारंवार 4 हा अंक दिसतो, तेव्हा समजा की देवदूत तुम्हाला सांगत आहेत, तुमच्या आयुष्याचा पाया भक्कम करा, तुम्ही योग्य मार्गावर आहात. परिश्रम आणि शिस्तीचा संदेश. Angel Number 4 हा आपल्याला मेहनतीचं महत्त्व समजवतो. तो सांगतो की मोठं यश अचानक मिळत नाही, त्यामागे असते सातत्यपूर्ण प्रयत्नांची ऊर्जा आणि Angels चा आशीर्वाद. हा अंक पाहणाऱ्या व्यक्तींना विश्व सांगतं, तुमच्या कामात शिस्त आणा, तुमची योजना स्पष्ट ठेवा आणि छोट्या छोट्या प्रयत्नांनी मोठे ध्येय गाठा. जर सध्या तुमच्या आयुष्यात संघर्ष चालू असेल तर घाबरू नका. हा अंक सांगतो, देवदूत तुमच्या मागे आहेत, तुमची मेहनत वाया जाणार नाही. Angel Number 4 म्हणजे देवदूतांचं संरक्षण चिन्ह. तुमच्या भोवती अदृश्य पण दैवी ऊर्जा कार्यरत असते. जेव्हा तुम्हाला असुरक्षित वाटतं किंवा मनात भीती येते, तेव्हा देवदूत हा अंक दाखवून सांगतात, आम्ही तुझ्या सोबत आहोत, तू एकटा नाही. कधी तुम्हाला एखाद्या निर्णयाबद्दल शंका वाटते का? तेव्हा 4 हा अंक दिसला तर समजून घ्या की Angels तुम्हाला साथ देत आहेत, विश्व तुमच्या बाजूने आहे. हा अंक केवळ भौतिक स्थिरतेबद्दल नाही, तर आध्यात्मिक शिस्तीबद्दल सुद्धा आहे. Angel Number 4 तुम्हाला हे सांगतो की तुमचं कर्म आणि मन शुद्ध ठेवा. तुमच्या आयुष्यात जे काही घडतं ते योग्य वेळी योग्य कारणाने घडत असतं. तुम्ही जर मनापासून प्रार्थना करता, सत्य मार्गावर राहता आणि सेवा करता, तर देवदूत तुमच्यासाठी प्रत्येक गोष्ट सोपी करतात. हा अंक म्हणजे कर्मयोगाचा संदेश आहे. कर्म करा, पण त्याचं फळ विश्वावर सोडा. जर 4 हा अंक सतत दिसतोय तर पुढील गोष्टी लक्षात ठेवा. वेळेचं आणि ऊर्जेचं नियोजन करा. कठोर परिश्रम करा, पण संयम ठेवा. तुमची योग्य वेळ येईल. आपले उद्दिष्ट स्पष्ट ठेवा. प्रार्थना करा आणि आभार माना. नकारात्मक विचार टाळा, कारण हा अंक सांगतो स्थिर मनच शक्तीचं मूळ आहे. म्हणूनच मित्रांनो, Angel Number 4 हा अंक तुम्हाला सांगतो, विश्व तुमच्या सोबत आहे. तुम्ही फक्त मेहनत करत राहा. तुमचा पाया मजबूत आहे. तुमचं रक्षण देवदूत करत आहेत. तुमचं ध्येय कितीही मोठं असो, विश्व आणि तुमच्या श्रद्धेची जोड असेल तर यश नक्की तुमचंच आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा angel number तुमचा, तसेच कोणत्या एंजल नंबरवरती पुढचा व्हिडिओ बनवायचा आहे तेही मला कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हरे कृष्णा, राधे राधे.